नमस्कार मित्रांनो मी उदयलाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांत्या युडोब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थमनेल पाल टायटल वाचलं हो मित्रांनो सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की नवीन हंगामात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय कापसाला मिळणार आठ हजाराचा बाजार भाव सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल आहे काय नवीन हंगामात आता देशांतर्गत बाजारामध्ये दे कापसाला मिळणार आठ हजाराचा बाजार भाव या प्रश्नाचा चूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बिल ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य कापूस उत्पादक कास्ता बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की नवीन हंगामात आता काय देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार आठ हजार या प्रश्नाचा आता घेऊयात उत्तर की नवीन हंगामात काय देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार आठ हजार पार पण यांसाठी आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी काय आहे त्याचबरोबर देशांतर्गत बाजारामध्ये सध्या कापसाचा भाव काय आणि त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय व देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे बघणं गरजेचं आहे जराच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा जो बाजारभाव आहे मित्रांनो तो अडुसष्ट सेंट्सच्या से आसपास आणि लक्षात घ्या हा जो बाजार भाव आहे चार वर्षाच्या नीचांकी स्तरावर आहे म्हणजे काय की बाजार भाव अत्यंत नीचांकी स्तरावर आहे इथून पुढे बाजार भाव याच्यापेक्षा खाली जाण्याची शक्यता नाही आणि याचा अर्थ लक्षात घ्या की इथून पुढे आंतरराष्ट्रीय बाजारात आली तर तेजी येणारे मंदी येण्याची शक्यता अजिबात नाही जर देशांतर्गत बाजाराचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये जो कापसाचा बाजार भाव आहे तो सध्या सहा आठशे ते सात हजार तीनशेच्या दरम्यान आणि बाजारभाव पातळीचा एकंदर विचार केला तर याच्यापेक्षा देशात सुद्धा बाजारभाव खाली जाण्याची शक्यता दिसत नाही म्हणजे लक्षात आलं का तुमच्या की इथून पुढे जे होणार ते सकारात्मक होणार इथून पुढे होणार ते पॉझिटिव्ह होणार पण अमेरिकेमध्ये आर्थिक मंदी येण्याची शक्यता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाला जास्त उठाव नसणं आणि सोबतच मित्रांनो जागतिक बाजारात काही अंशी कापसाचं उत्पादन वाढण्याची शक्यता या सर्व घडामोडींचा परिणाम कापसाच्या भावावरती होणार यामुळं आजच्या कंडिशनला जो कापसाचा भाव सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे दरम्यान इथून कापसाचा भाव वाढणार दोन तीनशे न तर नक्की वाढणार नवीन हंगामात भले आपल्या सात हजार ते सात हजार पाचशे सात हजार सहाशे नाही सात हजार सातशेचा भाव मिळेल पण मला काय वाटतंय की जेवढे रिपोर्ट आमच्यापर्यंत पोहोचले त्यानुसार नवीन हंगामात सुरुवातीला कापसाचा बाजारभाव आठ हजार जा आठ हजार पार जाण्याची शक्यता काही दिसत नाही मग नवीन हंगामात कापसाचा आठ हजार होणार नाही याचा अर्थ कापसाजव आठ हजार जाणारच नाही का जाऊ शकते बरं का मी नाही म्हणून झालो माझं म्हणणं काय की सध्याचे जी सिच्युएशन बघायला मी आर्थिक मंदी जागतिक बाजारातील कापसाचा कमी उठाव कमी मागणी यामुळे सध्या चान्सेस नाहीत पण भविष्यात फिंगर क्रॉस आहे भविष्यात अनुकूल परिस्थितीत कापसाचा भाव आठ हजार पार जाऊ शकतो पण नवीन हंगामात सध्याच्या कंडिशनला साडेसात हजार सात हजार सहाशे सात हजार सातशे पर्यंत जाईल आठ हजारसाठी साठी आपल्याला वाट बघावी लागेल एवढं मात्र खरं मग ही जी अपडेटेड माहिती ही कशी वाटली कमेंट सेक्शन मध्ये लिहून कळवा मला वाटतं व्हिडिओ पण आवडला असेल लाईक करा एकदा कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बिल ऑल करा यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहत तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदया आपल्या सर्वांच्या आवडते या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार